मित्रांनो नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach. सध्या सार्वजनिक गणेशोत्सवाला जे स्वरूप आलेलं आहे ते पाहता सार्वजनिक गणेशोत्सव बंद केले पाहिजेत असं स्पष्ट आणि परखड प्रतिपादन ज्येष्ठ अभिनेत्री शुभांगी गोखले यांनी अलीकडेच व्यक्त केलं. शुभांगी गोखले यांच्या या वक्तव्यावरून समाज माध्यमातून सध्या चर्चा सुरू आहे. शुभांगी गोखले या काही चुकीचं बोलल्या नाहीत, त्या बोलल्या ते योग्यच आहे आणि त्या वक्तव्याशी मी तरी सहमत आहे आणि जे सुजाण सुबुद्ध नागरिक असतील तेही नक्कीच सहमत होतील. फक्त गणेशोत्सवच नव्हे तर सार्वजनिक नवरात्रोत्सव आणि आता लवकरच येणारा दहीहंडी उत्सव, या सर्वच उत्सवांचं स्वरूप आता बदललंय. या सर्व सणांना उत्सवांना आता ओंगळ आणि विभत्स व्यापारी स्वरूप आलेलं आहे. या सगळ्या उत्सवाचे आता इव्हेंट झाले आहेत आणि राजकीय पक्ष, राजकीय नेते यांनी हे सगळे उत्सव, इव्हेंट आपल्या ताब्यात घेतलेले आहेत. मनी आणि मसल पॉवरचा खेळ आणि त्याची शक्ती या उत्सवाच्या माध्यमातून दाखवण्यात येत आहे. गेल्या काही वर्षांमध्ये या उत्सवातील पावित्र्य जाऊन निव्वळ धिंगाणा आणि ओंगळपणा यात आलेला आहे. अर्थात काही सन्माननीय अपवाद या उत्सवांसाठी नक्कीच आहेत, मात्र त्यांची संख्या कमी आहे. गेल्या काही वर्षात गणेशोत्सवाचं जे स्वरूप बदललं आहे ते आपण सर्वच पाहतोय आणि जे सारासार विचार करणारे आहेत त्यांना या बदललेल्या स्वरूपाचं नक्कीच वाईट वाटतंय, दुःख होत आहे आणि ते चीडही व्यक्त करतायत. रस्त्याच्या मधोमध मंडप उभारून गणपती उत्सव साजरा करणं, गणपती आगमन आणि विसर्जन मिरवणुकीसाठी या मिरवणुकाही तासन तास चालतात, तसंच मिरवणुकांमध्ये छातीत धडकी भरवणारा आणि कानठळ्या बसवणारा डीजे लावणं, डीजेच्या भिंती उभा करणं, तसंच आचकट विचकट नृत्य करणं, अश्लील गाणी लावणं, गणेशोत्सवाच्या मंडपाच्या मागे पत्ते खेळणं, जुगार खेळणं, दारू पिणं आणि इतर काही अन्य अपप्रवृत्ती या सार्वजनिक गणेशोत्सवात शिरलेल्या आहेत. लोकमान्य टिळक यांनी ज्या उद्देशाने हा सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला त्या प्रकारे आता हा उत्सव साजरा होत नाही हे नक्कीच.
आणि त्यामुळेच या ज्या अपप्रवृत्ती आपल्या उत्सवात शिरल्या आहेत त्या दूर करणं किंवा या उत्सवाचं स्वरूप बदलणं हे आता अपरिहार्य झालेलं आहे. महाराष्ट्रातल्या <clears throat> अनेक गावांमध्ये एक गाव एक गणपती अशी पद्धत सुरू करण्यात आलेली आहे. मुंबई, पुणे, नाशिक किंवा ठाणे आणि आसपासच्या मोठ्या शहरांमध्ये एक गाव एक गणपती ही संकल्पना राबवणं प्रत्यक्षात कठीण वाटत असलं तरीसुद्धा किमान एक प्रभाग एक गणपती असा उपक्रम नक्कीच राबवता येईल. कुठल्या तरी शहरामध्ये यांनी त्याची सुरुवात करायला पाहिजे. आपण असं म्हणतो की या उत्सवातलं पावित्र्य हरवलेलं आहे, गांभीर्य गेलेलं आहे आणि काही वर्षांपूर्वी करोना असताना या सण उत्सवावरती जे निर्बंध आलेले होते त्या निर्बंधामुळे गणपती असेल, नवरात्र असेल किंवा दहीहंडी उत्सव असेल, अत्यंत शांततेत पार पडले. हे उत्सव अशा शांततेमध्ये धांगडधिंगा न घालता साजरे व्हावेत असं आपल्यापैकी अनेकांना वाटत होतं. मात्र करोना संपला आणि पुन्हा एकदा सगळी कथा मूळ पदावरती आली. आपल्याला या उत्सवातील पावित्र्य आणि मांगल्य जर जपायचं असेल तर या उत्सवामध्ये जे अपप्रकार, अपप्रवृत्ती शिरलेल्या आहेत त्या नक्कीच थांबल्या पाहिजेत. आपल्यापैकी अनेक जण याच्याशी सहमत असतील. मात्र हिंदू धर्म किंवा हिंदुत्वाच्या नावाखाली अशा प्रकारे या उत्सवांना जर कोणी प्रतिबंध केला, म्हणजे सध्या ज्या प्रकारे उत्सव साजरे होत आहेत त्या साजरे होण्याला जर कोणी प्रतिबंध केला किंवा टीका केली तर मात्र या मंडळींना ट्रोल केलं जातं, त्यांच्यावरती टीका केली जाते. मात्र सारासार विचार केला, आपली विवेकबुद्धी वापरली तर अशा प्रकारे उत्सव साजरे करणं हे नक्कीच आपल्यालाही पटणार नाही. मंडळी, तुमचं काय मत आहे ते जरूर कळवा. तुर्तास इथंच थांबतो. आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, इतरांना पुढे पाठवा, तसंच Shejo Uvach हे चॅनलही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया Shejo Uvachच्या एका नव्या भागात. नमस्कार.